Hello, it's semi-final time. Again, it is India versus England, just like Adelaide, November twenty-two. India has just, India's captain especially, Rohit, has hit his Australia out of the World Cup just now. नमस्कार. उपांत्य फेरीपर्यंत भारत धडाक्यात अतिशय पोचलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे, आणि अतिशय अफलातून पद्धतीने ऑस्ट्रेलियाला घरी पाठवलेलं आहे. त्याच्यामुळे नोव्हेंबर तेवीसची आपली थोडीशी परतफेड झालेली आहे, जे आपण अंतिम सामन्यात हरलो ऑस्ट्रेलियाकडनं एक दिवसीय सामन्यांच्या वर्ल्ड कपमध्ये, वन डे इंटरनॅशनलच्या वर्ल्ड कपमध्ये, त्याची थोडीशी भरपाई केलेली आहे. पण आता इंग्लंडने जे आपल्याला अतिशय जोरदार रुथलेसपणे अगदी वन सायडेड जे मारलं होतं नोव्हेंबर बावीसमध्ये, त्याची परतफेड करायची वेळ आलेली आहे. ती भारतीय संघ करू शकतोय का बघायचं. नोव्हेंबर बावीसमध्ये आपले एकशे अडुसष्ट धावांना इंग्लंडनी बिनबाद एकशे सत्तर असा तडाखेबंद उत्तर देऊन सोळाव्या षटकातच सामना संपवला होता. विराटने पन्नास आणि हार्दिकने त्रेसष्ट केले होते आणि एकशे अडुसष्ट सहा बाद आपण केल्या होत्या ॲडलेडला त्या सामन्यात. पण भुवी, अक्षर अक्षरदीप सिंग, शमी, अश्विन, हार्दिक यांचा अजिबातच प्रभाव पडला नाही. जोस बटलरने आणि ॲलेक्स हेलनी अजिबातच प्रभाव पडून दिला नाही असं म्हणावं लागेल. जोस बटलरने अतिशय अफलातून खेळी करत, नाबाद खेळी करत भारताला Semi-final गाशा गुंडाळायला लावला होता. तर बघूया आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध अतिशय तुफान खेळी केली रोहितने, सगळ्यांनाच माहिती आहे. एक्केचाळीस चेंडूत केवळ ब्याण्णव धावा केल्या आणि आठ षटकार आणि सात चौकारांसह. तर त्यासारखीच भारतीय खेळाडू एखादी खेळी करू शकला तर इंग्लंडला निश्चितच जोरदार धक्का देता येईल अशी सध्या तरी परिस्थिती आहे. अलीकडे विशेषतः मागच्या वर्ल्ड कपनंतर एखाद्याचे पन्नास होतील, सत्तर होतील आणि तो एका बाजूनी बाजू लावून खेळत बसेल आणि मग बाकीचे स्ट्रोक प्लेयर्स त्याच्या आजूबाजूला रिस्क घेतील, धोका पत्करून मोठे शॉट्स खेळतील, अशी आपली आत्तापर्यंतची भारतीय संघाची रणनीती असायची. पण आता मात्र पहिल्या बॉलपासूनच रोहित शर्मा आणि विराट कोहली, त्याच्यानंतर ऋषभ पंत, नंतर सूर्यकुमार यादव तर तसाच आहे, तो पहिल्या बॉलपासूनच, पहिल्या सामन्यातील पहिल्या चेंडूपासूनच, पदार्पणापासूनच तसा खेळत आलेला आहे. त्याच्यानंतर दुबे आहे, हा अतिशय स्पिनर्सला उत्तुंग षटकार ठोकण्यासाठी प्रसिद्ध आहे. नंतर हार्दिक पंड्या आहे, ज्यांनी अतिशय सातत्यपूर्ण फलंदाजी केलेली आहे. हार्दिक पंड्याच्या गोलंदाजी आणि फलंदाजीमुळे अष्टपैलू खेळाडूचं काम अतिशय सुरेख करत असल्यामुळे आपल्याला तीन स्पिनर खेळवता येतात. तिघे डावखुरे स्पिनर आहे आणि जिथे सामना होणार आहे गियानाला, तिथली खेळपट्टी स्पिनर्सला बरीच साथ देते.
असा सध्या तरी तिचा लौकिक आहे. सध्याचा ताजा इतिहास तरी आता असा आहे. त्याच्यामुळे इंग्लंडला निश्चितच आदिल रशीदचं अतिशय सुरेख गोलंदाजी करतोय तो सुद्धा आत्तापर्यंत. भारताचा अश्वमेघ कोणीच थांबवू शकलं नाही. भारत अजिबात कुठेही पराभूत न होता धडाक्याने पोचलेला आहे उपांत्य फेरीत. इंग्लंडला मात्र थोडेसे धक्के पचवत पचवत कसं तरी दुसऱ्या क्रमांकावर ग्रुपमध्ये येत का होईना शेवटी त्यांनी शेवटच्या दोन मॅचेस आहेत ते अगदी धडाक्यात जिंकत Semi-final आलेला आहे. पण इंग्लंड टीम सगळ्यांनाच माहिती आहे, डिफेंडिंग चॅम्पियन आहे, मागच्या वर्ल्ड कपचे विनर आहेत. त्याच्यामुळे कसं होतं आहे हा सामना अतिशय रोमांचक होईल असं वाटतंय. जोस बटलर आणि फिल सॉल्ट अतिशय धडाक्याने सुरुवात करतात. त्यांच्याकडे नंतर बेअरस्टो आहे जुना जाणता, ब्रूक आणि लिव्हिंगस्टोनसुद्धा अतिशय सुरेख फलंदाजी करतात. तर त्याच्याविरुद्ध विशेषतः आपली मदार असेल, सुरुवातीलाच बुमरानी जर धक्के दिले इंग्लंडला आणि नंतर कुलदीप यादवनी जखडून ठेवलं आणि त्याला जर बाकीच्या गोलंदाजांनी साथ दिली या दोघांना, तर इंग्लंडला निश्चितच जड जाऊ शकतं भारताचं आव्हान पेलवणं. त्याचबरोबर भारतालासुद्धा जोफ्रा आर्चरपासनं अतिशय जपून राहावं लागेल. विराट कोहली आणि रोहित शर्मा दोघांविरुद्धही जोफ्रा आर्चरचं आणि विराट कोहली विरुद्ध तर मोईन अलीचं सुद्धा रेकॉर्ड खूप चांगला आहे. मोईन अली जरी विशेष फॉर्ममध्ये नसला तरी ही खेळपट्टी फिरकी गोलंदाजांना साथ देणारी असल्यामुळे आदिल रशीदबरोबर मोईन अली आणि लिव्हिंगस्टोन यांचा वापर इंग्लंड निश्चितच करून घेईल. तर बघूया, अतिशय रोमांचक सामना होईल अशी अपेक्षा आहे जर पावसाने हवामानाने साथ दिली तर, कारण पावसाचा अंदाज आहे. पावसामुळे जर सामना रद्द करायची वेळ आली, सामना जर पूर्ण होऊ शकला नाही तर मात्र इंग्लंडला मोठा धक्का बसणार आहे, कारण या सामन्यासाठी राखीव दिवस ठेवला गेलेला नाही आहे आणि या स्पर्धेतच्या सेडिंगप्रमाणे आपण ग्रुप विनर होतो, गटविजेते होतो. इंग्लंड मात्र त्यांच्या गटात दुसऱ्या स्थानावर होतं. त्याच्यामुळे जर सामना रद्द करावा लागला तर भारत आपोआपच अंतिम फेरीत पोचणार आहे. तिथे साऊथ आफ्रिका वाट पाहते. अफगाणिस्तानचं अतिशय स्वप्नवत कामगिरी होत आली होती, पण पहिल्या Semi-final खेळपट्टी अतिशय जलद गोलंदाजांना धार्जिणी होती आणि चेंडूसुद्धा वर खाली राहत होते, उसळी व्यवस्थित नव्हती, तशी म्हणजे सब स्टँडर्ड्स म्हणता येईल अशीच थोडी खेळपट्टी होती. त्याच्यामुळे अफगाणिस्तानला फारच जड गेलं जोफ्रा आर्चर आणि यान्सन समोर आणि नोकियासमोर त्यांना टिकाव धरणं, आणि अफगाणिस्तानचा वारू त्यांनी Semi-final थांबवला. आणि साऊथ आफ्रिका एवढ्या बत्तीस चौतीस वर्षात पहिल्यांदाच Semi-final चा अडथळा पार करून फायनलमध्ये आलेला आहे. तर अफगाणिस्तान वाट पाहत आहे, इंग्लंड येतोय का भारत, बघूया. सामना पूर्ण होईल, रोमांचक होईल आणि भारताची कामगिरी चांगली होईल अशी आपण अपेक्षा ठेवूया. बघूया काय होत आहे. बुमराह विरुद्ध Jos Buttler, Archer Jofra Archer, Rashid विरुद्ध रोहित शर्मा, विराट कोहली, स्काय, ऋषभ पंत आणि हार्दिक पंड्या यांचा सामना बघण्यास आपण उत्सुक आहोतच. कुलदीप यादव अतिशय हुकमी एक्का, मागच्याच सामन्यात त्यांनी ऑस्ट्रेलियाचा जोरदार धडाका थांबवला होता. नाहीतर ट्रॅव्हिस हेड आणि मिच मार्श आणि नंतर मॅक्सवेल जवळजवळ सामना एकतर्फी होणार नाही याची काळजी घेत होते आणि ऑस्ट्रेलिया अतिशय जोरात पाठलाग करत होती भारताचा, पण कुलदीप यादवच्या गोलंदाजांनी सामना फिरवला, बुमराच्या गोलंदाजांनी नंतर त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. तर हे दोन आपले हुकमाचे एक्के जर जोरदार चालले आणि इंग्लंडला सुरुवातीलाच धक्के देऊ शकले तर निश्चितच भारताचं पारडं जड राहील. सध्याच्या स्पर्धेत तरी भारताचा फॉर्म चांगला आहे, पंचावन्न टक्के तरी भारताची शक्यता वाटते आहे, पंचेचाळीस टक्के इंग्लंडची शक्यता वाटते विजयाची सध्याच्या फॉर्मनुसार. पण शेवटी जो संघ त्या दिवशी चांगला खेळेल तो जिंकतो. बघूया, फायनलला जायची अपेक्षा ठेवून आपण मॅच बघूया. भेटूच नंतर, तोपर्यंत नमस्कार.